नमस्कार, Pramodini चंद्रकांत More. आंतरराष्ट्रीय स्पर्धेत माझा विषय असा आहे की भारतातील भारता समाजातील स्त्रिया स्तुती नको पण समानतेची गरज. आपला असा एक आदर्श देश आहे की तिथे स्त्रियांचा सन्मान केला जातो, त्यांची पूजा केली जाते आणि एकीकडे आपल्या हाच समाज त्या स्त्रीची अवहेलना, तिच्या हक्कांचं तिला हक्काने जगू देत नाही, असा पण एक आहे. तर आपल्या देशामध्ये अकराशे सालापूर्वी ज्या भारतीय स्त्रिया त्यांनी जे आपले चार वेद अस्तित्वात आले त्यावेळी माननीय गार्गी असतील, अपाला असतील, आप लोपमुद्रा आहेत, घोषा गोद्रा यांनी गृहांच्या आश गुरूंच्या आश्रमात राहून ब्रह्मचर्याचं पालन करून त्या शिक्षण घेतलं त्यांनी आणि युद्धक्षेत्रात सूर्या, इंद्राणी यांनी शिक्षण घेतलं. असा उल्लेख शतपथ ब्राह्मण या ग्रंथामध्ये पाहायला मिळतो आहे. पण सध्या तो कुठेही वाचनात किंवा कुणाच्या संदर्भात येत नाही, म्हणजे समोर येत नाही आणि आजच्या पिढीला, आजच्या नवीन जनरेशनला ते माहीत नाही आणि मला असं वाटतं की ते सुद्धा माहीत व्हावं अशी एक आज गरज असं वाटते. तर आता आपला कायदा आपला एकोणीसशे पन्नासला झाला, आपलं संविधान झालं, त्यामध्ये महिलाओं को एक समान वेतन और समान दर्जा हा सर्वप्रथम एक अधिकार आहे. मग आपला समान दर्जा, समान हक्क असतानासुद्धा आम्हाला आपल्याला समानतेची गरज का भासली हा एक मुद्दा उपस्थित होतो. तर तिथं असं असं वाटतं की आपलं काहीतरी शिक्षण कमी पडतं, आपली धाडस कमी पडतं, आपण पुढे जाण्यास घाबरतो, असं एक आपलीच तिथं चूक असं वाटतं आणि ते एक आपलं दुर्दैवच वाटते. एक सामान्य स्त्रिया इथपर्यंत जात नाहीत माहिती घ्यायला, करायला. काही स्त्रिया पुढे जातात, त्या घेतात. मग इथं आता एवढा कायदा आपल्या पाठीशी असूनसुद्धा आपल्या भारतामध्ये काय अशा घृण निर्घृण हत्या, बलात्कार, अत्याचार, हुंडाबळी ह्या घटना काही थांबलेल्या नाहीत आणि काही ह्याला प्रसिद्धी मिळते तर काही दडपले जातात. तर त्यातमध्ये काही महिलांना आपली इज्जत प्रिय असते म्हणून त्या प्रसिद्धीस नाकारतात, तर काही संस्थांच्या रेप्युटेशनसाठी त्या मागे पडतात. तर समान दर्जा म्हटलं ना, ह्याची मुळात घरापासून सुरुवात होते. घरात ज्या स्त्रीला प्रत्येक निर्णयामध्ये तिचा निर्णय घेतला जातो, तिचं मत घेतलं जातं, तिथं तिला पण समान दर्जा वाटतो आणि तिचा आत्मविश्वास, धाडस तिथं वाढतं आणि ती अशी सबल होते आणि इथूनच तिचा टर्निंग पॉईंट फॉर तिची लाईफ चालू होते. आणि जी महिला मनानेच ठरवते की मला आज काय तर करायचं आहे, मला काय तर जायचं आहे, तीच तिच्या विजयाची शिल्पकार असू शकते. आता आपला विषय स्तुती नको पण समानतेची गरज. स्तुती अशी करावी मनापासून, तिथे खोटेपणाचा भाव नसावा आणि स्वार्थीपणाचा आव नसावा. या दोन ओळीमध्ये स्तुतीची व्याख्या दडलेली आहे. स्तुतीच म्हटलं तर ना ज्ञानेश्वर महाराजांचं उदाहरण इथं खूप छान आहे देण्यासारखं, की ज्ञानेश्वर महाराजांनी जेव्हा समाधी घेण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला निवृत्तीनाथ म्हणाले, ज्ञानबा तू इतकी का गडबड करतोस? तेव्हा माऊली म्हणायला लागले, दादा माझं जे काम होतं, ज्या कामासाठी माझा जन्म झाला ते माझं काम आता पूर्ण झालेलं आहे आणि आता ती ज्ञानेश्वरी लोक डोक्यावर घेतील आणि माझा जय जयकार करतील आणि तो मला नको आहे. नको इथं स्तुती नको म्हणणारं हे जगातील एक छान उदाहरण माऊलींचं आहे. आता स्तुती दोन प्रकारची असते, एक मुक्तकंठाने केलेली आणि एक कपटाने केलेली असते. आणि कपटाने केलेली स्तुती अशी असते की ते हरभऱ्याच्या झाडावर चढवतात आणि खानकन करीत आदळतात आणि त्या स्तुतीला बळी पडू नका. आज आपल्या देशात जे अत्याचार घडतात, हे घडतात, त्यामध्ये जे काही बलात्कार घडतात आणि जिथं लहान मुलींच्यावर अन्याय होतो तिथं हे झालंच पाहिजे, शिक्षा व्हायला पाहिजे, तो सहन केला जाणार नाही. पण जिथं मोठ्या मुलींच्या बाबतीत होते तिथं असं मला म्हणावं म्हणावंसं वाटतं की त्या मुली सुशिक्षित असतात, त्यांना कळतं, त्यांनी प्री प्रिकॉशन म्हणून आपली काळजी घेतली पाहिजे, कुठे जावं कुठे जाऊ नये यावर भर दिला पाहिजे आणि आपलं शील आपणच जपलं पाहिजे. हे सिंधुताई सपकाळ रामतीर्थकर मॅडमने आपल्या भाषणात बोलल्या आहेत ह्या सगळ्या. तर एकोणीसशे ऐंशीच्या चौऱ्याऐंशी दरम्यान एक दारूबंदी कायदा निघाला, त्याच्यामध्ये बऱ्याच महिलांनी सहभाग घेतला, दारूची दुकानं फोडली, हे केलं, काय काय प्रसिद्धी त्याने रोज पेपराला बातम्या येत होत्या. पण ते तेवढ्या काळापुरतं झालं, पुढे पुन्हा आहे तसंच झालं. आणि आजही खेड्यापाड्यात बरेच नवरे आहेत जे स्त्रियांना दारू पिऊन मारहाण करतात, पण स्त्री आपल्या ह्या हे एक अस्त्र आहे की यासाठी त्या नवऱ्याजवळच राहते, कारण समाजात तिला याच्याशिवाय हेच पडत नाही, म्हणून ती आधार त्याच नवऱ्याजवळ राहते. आता शेतकरी <clears throat> कुटुंबामध्ये किती स्त्रिया अशा आहेत की कर्जास कंटाळून आत्महत्या केल्या, कोणीच नाही आहे. कारण स्त्री अशी आहे की ती कुठल्याही परिस्थितीत चिवटपणे झुंज देण्याचं सामर्थ्य शक्ती तिच्या अंगी आहे, म्हणून ती असे निर्णय घेऊ शकत नाही. तर <clears throat> गुरुमाऊली, सोनार गुरुमाऊली म्हणतात, आंतरिक प्रयत्नापेक्षा श्रेष्ठ कुठलीच पूजा नाही आणि तृप्तीपेक्षा महान फळ कुठलंच नाही. आता आंतरिक तळमळ म्हणजे कसली, तर आंतरिक तळमळ म्हणजे आतून आलेली, बाय हार्ट आलेली जी तळमळ असते, म्हणजे मनापासून केलेले प्रयत्न, मनापासून केलेले अभ्यास, मनापासून केलेली प्रार्थना, ती पूजा ती नक्कीच यश गाठते आणि तिथं यश मिळतं. ते शिक्षणात असो, कुठल्याही क्षेत्रात असो, ते पुढे जाते, ती महिला सबल होते आणि ते फळ जे मिळतं ते <coughs> आपण आपल्या आपल्या आनंद निर्माण करून देतं ना. ते आपल्या प्रयत्नातून जे मिळतं ते प्रयत्नांनी परमेश्वर म्हणू शकतो. प्रयत्न केल्याशिवाय फळ मिळत नाही असं आपण म्हणू शकतो. आपल्या देशात आता सुधामूर्ती, निर्मला सीतारामन, मीरा कुमार आणि साधना आमटे, आपल्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम आहेत. यांचं कर्तृत्व, यांचं कौशल्य, यांचा अभ्यास बघितला तर किती त्यांना म्हणजे सलाम करावासा वाटतो, किती त्यांचा आणि त्यांच्या साधेपणाला तरी काही हे व्याख्याच नाहीत. अशा महिला आपल्या भारतात आहेत, हे आपलं भारताचं भाग्य समजायचं. आणि जगात एकच असा देश आहे की जिथं भारताला माता म्हटलं जातं आणि त्या मातेचा आदर करणं, तिचं हे करणं हे आपलं कर्तव्य आहे. भारत माता की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.